शिंदेशाही की शिंदे नाही? आजच्या मतदानाच्या टक्केवारीनंतर कोणाचा किती टक्के मतांनी विजय होणार यावरच्या चर्चा झडू लागल्या आहेत. एकूणच महाराष्ट्रातील मनामनांचा अंदाज घेता महायुतीचे पारडे जड मानले जाते. अर्थात अगदी सहज सोपा विजय मिळणार नसला तरी सत्ता परिवर्तन शक्य नाही असा महाराष्ट्राचा कल दिसतोय. अशा परिस्थितीत आता मुख्यमंत्री पदाची चर्चा जोर धरू लागली आहे. सर्वाधिक संख्याबळ असतानाही भाजपने गेली अडीच वर्ष एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदावर बसवलं. काही राजकीय विश्लेषकांनी असेही सांगितले होते की एकनाथ शिंदे हे कायम बाहुल्यांच्या भूमिकेत राहतील व त्यांचा रिमोट हा देवेंद्र फडणवीस यांच्या हातात असेल. परंतु या सगळ्या शक्यता एकनाथ शिंदे यांनी उधळून लावत सत्तेचं सुकाणू आपल्या हाती घेतलं. आज बदल होईल, उद्या बदल होईल अशा आशेवर असलेल्या विरोधकांना त्यांनी चारी मुंड्या चित केलंच. उलट अत्यंत हुशारीने शेवटच्या टप्प्यात का होईना त्यांनी विविध लोकोपयोगी योजना लोकांसमोर आणत आपले हुकुमी एक्के काढत स्वतःसोबत महायुतीचेही प्रतिमा संवर्धन एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं. त्यांच्या सामान्य माणसातला नेता या प्रतिमेला सर्व माध्यमातून, मग ते इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, सोशल मीडिया असो, वर्तमानपत्र असो, सर्व माध्यमातून बळ देण्यासाठी हात उभे केले. आत्ताचं चित्र पाहता महायुती जिंकून आल्यानंतर भाजप सर्वाधिक संख्याबळावर मुख्यमंत्री पदाची मागणी करेल हे निश्चितच आहे. पण भाजपमधून मुख्यमंत्री होणार कोण? कारण देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत पक्षफूट, मराठा आरक्षण, ओबीसी या सगळ्या मुद्द्यांवर महाराष्ट्रात फारसं बरं मत नाहीये. शिवाय त्यांच्यानंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा मानला जाणारा विनोद तावडे यांच्या बाबतीत मतदानाच्या आदल्या दिवशी जे घडलं त्याच्यामुळे इतर कोणावर नाही पण देवेंद्र फडणवीस यांच्यावर संशयाची सुई रोखली गेली. त्यातच हितेंद्र ठाकूर यांनी भाजपच्या नेत्यांनीच आम्हाला असं सांगितल्याचा दावा मीडियाच्या कॅमेरासमोर केला, त्यामुळे या संशयाला अजूनच बळ मिळालं. पण त्यामुळे झालं असं की देवेंद्र फडणवीस आणि विनोद तावडे या दोघांच्याही नावापुढे एक मोठं प्रश्नचिन्ह लागलं. त्यांच्यानंतर भाजपमध्ये असा खूप मोठा ताकदवान नेता झाला नाही, किंबहुना होऊ दिला नाही. या आधी देखील खडसे, पंकजा मुंडे यांच्यावर झालेल्या अन्यायाबद्दल खूप आधी बोललं गेलंय, लिहिलं देखील गेलंय. तेव्हा आत्ताचा हा बदलता पट लक्षात घेता महायुतीसमोर एकनाथ शिंदे हा पर्याय अगदी उठावदारपणे दिसून येतो. किमान अडीच अडीच वर्ष या सूत्रानुसार यावेळेस तरी एकनाथ शिंदे यांच्या हाती राज्याचा डोलारा सोपवून अडीच वर्षामध्ये प्रतिमा संवर्धन करायचे आणि त्यानंतर पुढच्या अडीच वर्षांमध्ये भाजपचा मुख्यमंत्री बनवून पक्ष बळकट करायचा असा धोरणी उपाय भाजपकडून नक्कीच विचारात घेतला जाईल. त्यामुळे तुर्तास अंदाज असा आहे की शिंदे नाहीची शक्यता कमी वाटते आणि शिंदे शाहीची शक्यता जास्त. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि अशाच वेगवेगळ्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी फॉलो करा jabari khabari.